मला काय माहिती, मी काय सरकारी प्रवक्ता आहे का?
आपले जुने सहकारी आहेत, आपले जुने सहकारी आहेत.
चांगलं झालं त्यांना संधी कामाची मिळाली. याविषयी त्यांना पहिल्यांदा मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्यात आलेलं, आता त्यांना घेण्यात आलेलं दिसतंय, त्यामुळं नक्कीच भुजबळांना आनंद झाला असेल. नाही, भुजबळांचा अनुभव आहे आणि अनुभवी लोकांची या मंत्रिमंडळाला जास्त गरज आहे आणि त्यामुळं त्यांना त्यांनी घेतलं असेल असं मला वाटतं. रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्हे मोठे जिल्हे आहेत. एक आपला उद्याचा कुंभमेळा देखील नाशिकमध्ये होणार आहे आणि येणारा, त्यामुळे या जिल्ह्याचे निर्णय लवकर घ्यायला पाहिजे होते. नेमक्या याच जिल्ह्याचा निर्णय सरकारने प्रलंबित ठेवलेला आहे. आता भुजबळांच्यासारखा सिनियर माणूस तिथं आल्यावर मला वाटतं की त्यांनाच सरकारला तिथं पालकमंत्री करावं लागेल असा माझा अंदाज आहे. तर बघू काय होतंय.
दोन्ही राष्ट्र
पक्षांतर्गत नक्कीच बदल होणार आहेत आणि आमच्या पक्षात आम्ही बहुतेक सगळे बदल करणार आहे. पण विलिनीकरणाचा विषय तुम्ही चालवताय, आम्ही नाही. नाही, महाविकास आघाडी एकत्रित जाईल, जिथं शक्य आहे तिथं एकत्रित जाईल. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या आमच्या जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्षांना एकत्रित बोलवून पुढच्या काही दिवसाची प्रक्रिया सत्तावीस तारखेला, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला आम्ही काही बैठका आमच्या पदाधिकाऱ्यांच्या ठेवलेल्या आहेत, त्यात या सर्व गोष्टींची चर्चा होईल. काय आहे की तुम्हीच बातम्या तयार केल्यावर त्याचा छेद तुम्हीच द्यायचा ना, आमचा काही संबंध नसताना तुम्ही जर बातम्या लावायला लागला.
तुम्ही छेद देणार आहात.
आता आज बातमी काही लोकांनी चालवलेली की आणखीन आमच्या पक्षाच्या दोन नावं घेऊन या दोघांचाही शपथ होणार आहे. काही पॉलिटिकल अनुभव नसणारी पत्रकारिता जर कोणी करत असेल तर त्यांना उत्तरं देत बसणं आणि त्यांना स्पष्टीकरण देत बसणं हे आवश्यकही नाही मला वाटत. कारण लोकांनाच कळतं की यांनी खोट्या बातम्या लावल्या, मनासारख्या मनाच्या बातम्या लावल्या आणि त्यातलं काहीच झालं नाही. त्यामुळे तुमच्यावरचाच लोकांचा विश्वास कमी होतो. त्यामुळं आज छगन भुजबळांचा शपथविधी आहे, त्यात आणखीन दोन माझ्या पक्षाच्या दोन नावं घेऊन हे दोघं देखील घेण्याची शक्यता आहे. अशा बातम्या लावणे हा पोरखळ आहे निव्वळ. हे एडिटर्सनी आणि चॅनलवाल्यांनी असे जे पत्रकार बातम्या पेरण्याचं काम करतात त्यांचीच नोंद घेतली पाहिजे आणि त्यांना कुठं बसवायचं हे ठरवलं पाहिजे. हे हाके माझे हितचिंतक आहेत, माझी त्यांची चांगली ओळख आहे, त्यामुळे त्यांचं माझ्याबद्दल हितचिंतन करणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं अशी चांगली मतं जर कुणी मांडली तर त्याच्यावरून निष्कर्ष विपर्यास करणं योग्य नाही असं मला वाटतं. मला तर गंमतच वाटते, जे फोडलेले आहेत ते माझ्या पक्षात नव्हतेच, ते भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेलेत. माझ्या पक्षातून कोणीच गेलेलं नाही. एक व्यक्ती गेली जी थोड्या दिवसापूर्वी आमच्या पक्षात आलेली होती काही काळासाठी, पण बाकीचे सगळे भाजपचेच नेते अजित पवारांच्या पक्षात गेलेले आहेत. माझ्या पक्षातून कोणी नाही गेलेलं आहे आणि त्यामुळे मला घेरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला घेरण्याच्यासाठी तुम्ही हेच मुळात मी मगाशी जे सांगितलं की विलासराव जगताप म्हणून आमचे माजी आमदार आहेत, अजित घोरपडे म्हणून माजी मंत्री आहेत, किंवा देशमुख म्हणून आटपाडीचे आहेत माजी आमदार, हे सगळे भाजपमध्ये होते. भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले. बातमी काय तर जयंत पाटलांना घेरण्याचं काम चालू आहे. ते माझे सगळेच मित्र आहेत, त्याबद्दल वाद नाही, पण ते ते माझ्या पक्षातच नव्हते. त्यामुळे मला धोका, मला कमतरता येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. माझं व्यवस्थित चाललेलं आहे सगळं. मी पाहिलेलं नाही नक्की त्या काय म्हटल्या ते मी पाहिलेलं नाही, पण बऱ्याच वेळेला त्या स्पष्ट वक्त्या आहेत आणि हे आपण बघतोय, त्या बऱ्याच वोकल आहेत, त्यांना जे योग्य वाटतं त्या बाबतीत ते बोलतात. मी याकडे पाहतच नाही, कारण माझा संबंधच नाही या विषयावर. माझ्या पक्षाचे कार्यकर्ते ही मागणी करत नाहीत, ती त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. मला विचारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मला माहिती नाही, मी बघितलेलंही नाही की त्या विषयात. अतिशय गंभीर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती बीडमध्ये आजही आहे. अशी अपेक्षा होती की काही बदल केल्यानंतर ती परिस्थिती दुरुस्त होईल, पण तिथल्या लोकांना म्हणजे पोलिसिंग पोलिसिंग व्यवस्थित नाही असा त्याचा एक अर्थ, पोलिसांची जरब बसलेली नाही हा दुसरा अर्थ. आणि मला वाटतं की एवढ्या थरावर जाऊन आजही मारहाण जर होत असेल आणि त्याचेही व्हिडिओ बाहेर येत असतील तर धाडस प्रचंड तिथल्या काही तिथल्या गुन्हेगारांच्यात आहे. त्यामुळे बीडला बदनाम करण्याचं काम हे तिथलीच स्थानिक लोक गुंड करतायत असं मला वाटतं. नाही, त्यांना तर पक मंत्रिमंडळातून कमी केलं मधल्या, म्हणजे त्यांनी राजीनामा दिला, त्यामुळे आता बॅकफुटला असा काही विषय नाही आहे. नाही काय, त्यांचं जागा मोकळी होती, त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला दुसऱ्या व्यक्तीला देण्याचा, नेत्यांना देण्याचा. त्यामुळे आता शेवटी मधल्या घटनेमुळे त्यांचं नुकसान तर झालेलंच आहे, त्याबद्दल काही वाद नाही. खरं म्हणजे फार मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. सरकारकडे आम्ही मागणी करतोय की ताबडतोबीनं शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल, म्हणजे वाळवायला घातलेलं धान्य देखील वाहून गेलेलं आहे आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळं पीक शेतात उभं आहे पीक आणि त्याचं झालेलं नुकसान हा एक प्रकार आहे, पण काढलेल्या पिकाला देखील या पावसाने झोडपलेलं आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचे फार नुकसान झाले. लगेच पंचनामा करून त्यांना मदत करण्याची भूमिका ताबडतोब सरकारने घेतली पाहिजे. ठीक आहे, करणार ना ते त्यांच्या पक्षाचे कार्यकर्त्यांना अध्यक्ष होण्याच्यासाठी काही त्यांचे प्रयत्न राहतील. त्यासाठी सध्याचं सरकार सर्व मार्गाचा अवलंब करतं हे आपल्याला माहिती आहे.